इकडे मढीला मच्छिंद्रनाथाच्या पाया पडायला आलतो, पण रस्त्यातच असा भयंकर ऍक्सिडेंट झाला ना, गाडी पूर्ण खुराट झाली डायरेक्ट. अय पण असं माझं कसं पहिल्यापासून पाहा ना. तर कसे पब्लिक, मी तुमचा श्याम लिमसे. आता याच्या आधीच्या पार्ट मध्ये तुम्ही तर पहिलेच की मढीच्या लहान गडावर कानिकनाथाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो मढीच्या मोठ्या गडावर मच्छिंद्रनाथाचं दर्शन घ्यायला. लांबून डोंगर पाहिला तर काहीच नव्हतं वाटत, म्हणलं हे इथे. पण जसं जसं आम्ही पुढे पुढे चाललो तो डोंगर पण लांब लांब चालला होता रे. आणि त्यातल्या त्यात आमचे माणसं अरे दर 5 मिनिटाला फोटो काढायला उभा राहत होते. पण काही म्हणा आता तर काही नाही, पण पावसाळ्यात लय भारी वाटत असं इकडे. पावसाळ्यात परत एकदा यावं लागतं इथं. आणि जर आलोच तर तो आपण ब्लॉग काढू, त्यासाठी तुम्ही फटकन फॉलो करा बरं. तवर लोक 50,000 फॉलोअर्स व्हायला पाहिजे. पहा थांबले डबल फोटो काढायला. हे देव पाहायला आले की नुसते फोटोच काढायला आले काही समजा नाही मला. जाऊ द्या, थांबत थांबत का होईना आम्ही पोहोचलो वर. इथं वर डोंगरावर ते गावाचे डायरेक्ट. आणि एक मोठा प्रश्न म्हणजे इथल्या लोकांना पाणी कुठून भेटत असेल? तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट मध्ये सांगा तेवढं. हे पहा हे मच्छिंद्रनाथाचं मंदिर आणि आता काही नवीन बांधकाम पण चालू. पहिले तर मंदिरासमोरच आपले बजरंग बली आहे, त्याचं दर्शन घेतलं आणि तिथून जरसक पुढे आलं की हे पहा मच्छिंद्रनाथाचं मंदिर. घ्या मग फटकन दर्शन. दर्शन गिर्शन केलं आणि मंदिराच्या सरळ पुढे खाली पाहिलं, काय दिसत असेल राव हे पावसाळ्यात. हे तर परत पावसाळ्यातच येऊन पाहू, पण त्याच्या आधी पोटाची काही सोय पाहावं लागेल, जी की फ्री मध्येच राहते. आपल्याच हाताने घ्यायचं आणि ताट स्वतःच धुवून ठेवायचं. आता जेवण गिवण करून आम्ही निघालो होतो घराकडे. पण पोरं पोरं संग म्हणल्यावर खरंच सोयी घरी जाते का? नेमकं आमच्या सोबत झालं काय ते तुम्हाला पाहायला भेटून पुढच्या ब्लॉग मध्ये, त्याच्यासाठी फक्त तुम्ही फॉलो करून ठेवा.